योजनेबद्दल. तर आता ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता इथे मिळत नसेल तर त्यांसाठी हा व्हिडिओ आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता इथं मिळालेला नाही तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आता नमो शेतकरी योजना जो काही हप्ता आहे ते वाटपास इथं या तारखेला आता मिळणार आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला नमो शेतकरीचा हप्ता का मिळत नाही आहे? तर आता ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसानची ई के वाय सी केलेली नाही तर अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता इथं मिळणार नाही आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर आता पी एम किसानचे जे की ई के वाय सी आहे, ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसानची ई के वाय सी केली तर अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता इथं त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. त्यानंतर दुसरं जे म्हणजे पी एम किसानच्या लाभार्थी लिस्टमध्ये तुमचं नाव असणे आवश्यक आहे. तर ते जर तुम्हाला पाहायचं असेल की तुमच्या पी एम किसान लाभार्थ्याच्या यादीमध्ये नाव आहे की नाही, तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पी एम किसान या ऑफिशियल पेजवरती जाऊन चेक करायचं आहे. तर आता नमो शेतकरीचा हप्ता इथं कधी मिळणार आहे? पी एम किसानचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा झालेला आहे. त्यानंतर आता जो काही रखडलेला पीक विमा असेल, अतिवृष्टी भरपाई असेल, तर हे सुद्धा वाटपास इथं सुरू झालेली आहे. त्यानंतर आता नमो शेतकरी योजनेबद्दल तर याचं नवीन नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे, बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात. तर तुम्हाला नवीन नोंदणी करण्याची आवश्यकता नाही आहे. जे की पी एम किसानचे जे की पात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ इथं दिला जातो. तर ज्यामध्ये पी एम किसानचे जे की पात्र शेतकरी आहेत, टोटल पात्र शेतकरी, तर अशा टोटल पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता इथं देण्यात येतो. तर आता बरेच शेतकरी यामधून अपात्र ठरलेले आहेत. बरेच शेतकऱ्यांनी जे की ई के वाय सी केलेली नाही, ई के वाय सी केलेली नाही, त्यामुळे शेतकरी बांधवांना पैसे इथं मिळत नाही आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी इथं नोंद घ्या की तुम्ही तुमची जी की पी एम किसानची ई के वाय सी केली की नाही. जर तुम्ही ई के वाय सी केली तरच तुम्हाला पी एम किसान या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर आता सर्वप्रथम तुम्हाला जे की नमो शेतकरी योजनेबद्दल जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम आपण आपलं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घेऊया. तर इथं क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर इथं आपण जे आहे तो तुम्हाला स्क्रीन इथं दाखवत आहे मी. तर इथं सर्वप्रथम आपलं जे काही स्क्रीन आहे इथून रोटेट करून घेऊ आपण. तर इथं ओपन केल्याच्या नंतर इथं मी टाकणार आहे नमो शेतकरी योजना. तर इथं नमो असं टाकायचं, शेतकरी टाकलं तरी चालेल किंवा नमो शेतकरी योजना. पहिले जे लिंक येईल तुम्हाला महाडीबीटी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण आता नमो शेतकरी योजनेच्या ऑफिशियल पेजवरती इथं आलेलो आहोत. त्यानंतर आता नमो शेतकरीचं जर तुम्हाला पाहायचं असेल तर बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा इथं तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाकून, त्यानंतर आधार नंबर टाकून किंवा तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर टाकून सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. इथं मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका, गेट आधार ओ टी पीवरती क्लिक करा. तर इथून तुम्हाला तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर इथं जे काही गाईडलाईन्स आहे, कोणकोणत्या गाईडलाईन्स इथं देण्यात आलेल्या आहेत ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर, तर आता सर्वप्रथम आपल्याला आपलं जे काही क्रोम ब्राउझर आपण पुन्हा ओपन केलेलं आहे जे काही लाभार्थ्याची यादी पाहण्यासाठी, तर इथं तुम्हाला पी एम किसान असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक करा. पहिली जी लिंक येईल पी एम सन्मान निधी, तर पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आता पी एम किसानचा जो काही एकवीसवा हप्ता आहे ते नऊ करोड शेतकरी बांधवांच्या खात्यात अठरा हजार करोड रुपये इथं जमा झालेले आहे, जे की एकवीस सॉरी एकोणीस नोव्हेंबरला जे की जमा झालेले आहे ते पॉपअप मेसेज तुम्हाला इथे दिसत आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी राहिली आहे, आता जे की तुम्हाला ई के वाय सी इथं दाखवलेली आहे, तर ज्यांची ई के वाय सी झालेली आहे तर अशा शेतकरी बांधवांना नमोचा हप्ता इथं दिला जाणार आहे, जे की पी एम किसानचे जेवढे पात्र शेतकरी आहेत तेच. तर इथं आता आपण आपली जे काही लँग्वेज आहे लँग्वेज सुद्धा इथं तुम्हाला चेंज करता येणार आहे. आपण इथं मराठी लँग्वेज इथं सिलेक्ट करून घेणार आहोत. त्यानंतर इथं मराठी लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर इथं खाली यायचं आहे, तर इथं तुम्हाला दिसेल लाभार्थी यादी. तर लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही चेक करण्यासाठी लाभार्थी यादी या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आता इथं आल्यानंतर सर्वप्रथम आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. तर आपलं महाराष्ट्र येते, तर आपण आपलं जे काही महाराष्ट्र स्टेट आहे इथं महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आता या महाराष्ट्र स्टेटमधील तुमचा जिल्हा कोणता येते, इथे दिलेला आहे डिस्ट्रिक्ट. तर यामध्ये अहमदनगर असेल, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, त्यानंतर नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा असेल तर जिल्हा सिलेक्ट करा. डेमोसाठी आपण एखादा जिल्हा सिलेक्ट करू. त्यानंतर एखादा तालुका, त्या तालुक्याची जे काही यादी आहे ते तुम्हाला इथे दिसेल, जे की नाशिक जिल्ह्यामध्ये. तुम्ही जर इथं भंडारा सिलेक्ट केलं तर भंडारामध्ये तालुक्यांची यादी तुम्हाला इथे दिसेल. एखादा तालुका आपण इथं सिलेक्ट करून घेऊ. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमचं जे काही व्हिलेज येईल व्हिलेजवरती सिलेक्ट करा. गेट रिपोर्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला दिसेल जे की शेतकऱ्यांची या, जे काही यादी आहे इकडं, तर इथं तुम्हाला जे काही शेतकऱ्यांची यादी दिसल्यानंतर इथं नाव तुम्हाला इथे दिसत असेल, तर मेल आहे फिमेल आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही यादी जे इथून चेक करून घ्यायची आहे. तर आता जे की सर्व शेतकरी बांधवांसाठी जे काही नमो शेतकरी योजनेचा हप्ता येत्या आठ दिवसांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता इथं जमा होणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी राहिलेली असेल तर अशा शेतकऱ्यांनी लगेच ई केवायसी करून घ्या. त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही ते सर्वप्रथम चेक करून घ्या. जर तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नसेल तर तुम्हाला पैसे ते मिळणार नाही. त्यानंतर तुमचं बँकेचं पासबुक ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करून घ्या. इनॲक्टिव्ह आहे की ॲक्टिव्ह आहे ते चेक करून घ्यायचं आहे. तर आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता येत्या आठ दिवसाच्या आत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये नमो शेतकरीची इथं जमा होणार आहे. तर पीएम किसानचा जो काही एकवीसवा हप्ता आहे ते एकोणीस नोव्हेंबरला इथं जमा झालेला आहे. तरी तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.